महिलांच्या अंगावरील दागिने धूम स्टाईलने दुचाकीवरून लंपास करणाऱ्या तिघांच्या टोळीला सांगली पोलिसांनी अटक करून 5 लाखाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात यश मिळवले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी सोमवारी दिली. या तिघांकडून 3 दुचाकीही हस्तगत करण्यात आल्या आहेत. सकाळच्या वेळी व्यायामासाठी पायी चालत असलेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने धूम स्टाईलने लंपास करण्याच्या घटना सातत्याने घडत आहेत. याबाबत दक्ष राहून चोरट्यांचा शोध घेण्याच्या सूचना अधीक्षक बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला दिल्या होत्या. या सूचनानुसार पाळत ठेवून असताना या विभागाचे कर्मचारी अरुण पाटील व सूरज थोरात यांना दप्तरी नोंद असलेले गुन्हेगार ताकारी कराड मार्गावरील मच्छिंद्रगडच्या खिंडीत येणार असल्याची माहिती मिळाली. सहाय्यक निरीक्षक पंकज पवार आणि त्यांच्या पथकातील कर्मचाऱ्यांनी सापळा लावून सुधारक अशोक मोहिते, भास्कर उर्फ संभाजी सावंत आणि कादर शरीफ काजी या तिघांना 3 दुचाकीसह चौकशीसाठी ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्याकडे वेगवेगळ्या सोन्याचे दागिने आढळून आले. या तिघांनी इस्लामपूर शहरामध्ये 3 कुंडल व तासगावमध्ये प्रत्येकी 2 आणि कराडमध्ये 1 असे 8 चेन स्नॅचिंगचे प्रकार केले आहेत. सकाळी प्रभात फेरीसाठी बाहेर पडलेल्या महिलांच्या गळ्यातील दागिने दुचाकीवरूनच हिसडा मारून लंपास करण्याची या टोळीची पद्धत आहे.